तर ब्रह्मा पळालेला व्हिडिओ सोडायचा आहे आज आणि ही सगळी बाहेर काढली ती. आणि भैया शेठ, डॉक्टरांचा फोन आलाय. काल आपला ब्रह्मा पळाला, बरोबर आहे, गटाला पळाला, सीमेला. हे प्रत्येकाचं असतंय, म्हणजे काय आपल्याला एवढा राग बी काय आलेला नाही, कारण की नंदी आहे. नंदी शेवटी काय ते मालकानं केलेलं नसते, काय नसते. कारण काय कायच कसं असतं माहिती आहे का, मालकानंच केलंय, मालकाला कावते ती शिवाय देते, माहिती आहे का, आपल्या बाबतीत ते घडलंय.
माहित आहे की.
म्हणून मी आज ही शेअर करतोय, कारण की काल कसं 3 नंबर तासातली गाडी 2 नंबरमध्ये आली, आम्हाला काही वाईट वाटलं नव्हतं. वाटलेलं का?
नाही नाही, ते काय मुख्य जनावर काय.
मग हे असं माणसाने
असं होते ते माणसाकडे होते ते तर जनावर.
ते जनावर आहे, मुख्य जनावर, त्याला काय कळतंय जावा ते. हा, खरं हे आपण कसं समजून घेतलं. मग आपल्याकडे एकदा चुकी झालेली, म्हणजे आपल्याकडं नाही झाली, नव्हती झालेली, आपल्या नंदीकडे एकदा चुकी झालेली की आपला नंदी गेला पलीकडच्या फाटीवर.
माहित आहे का?
त्याच्यामुळे बाकीचं नंदी ही झाली, गाडी फॉल झाली.
फॉलो झाली.
आणि ती त्यांच्याबरोबर जी होते, त्या नंदीबरोबर जी कार्यकर्ते होती ती कशी बोलत गेलेली, वाट लावलीस आमची, आमच्या जवळ आला असा का, अशी अशी बोलली ती. जाऊ दे, पहिल्यांदा आपल्याला कळालंच नाही नक्की कोणाला म्हणते ती.
ते काय माहित नव्हतं पण.
परत हां, परत पुढे गेल्यानंतर कळालं की हे आपल्याला म्हणत होती ती. आयला म्हटलं मग आपली काय चुकी आहे?
आपली काय थवाच.
ह्या नंदी हा, नंदी पाळणार आहे.
पाहणार आहे. हिंद केसरी मैदानात होतंय तवा काय ते त्या मालकाने काय करायचं, डुसकी पडायची काय?
आणि फायनलला जे होतं त्यासून किती वाईट वाटत असेल, फायनलला गाडी एक दुसऱ्या गाडीच्या अंगावर गेलो.
काय सांगता येत नाही होय. शेवटी नशिबात पण गुलाल पाहिजे. मग ते जर तुझ्या नशिबात गुलाल असता तर तू आमच्या गाडीच्या पुढे गेला असताच निघून त्या दिवशी.
होय.
आणि लागला असता दोन तीन टांग्याने.
मग तेच आहे. मग तुम्ही काय ह्यांच्या शिंगाव हा हे करताय काय, हाकताय काय?
ते सीमेत बघितलं सगळं, कुठल्या गाडी तीन का चार नंबरला उतरलेल्या गाडी निकाल मिळाला.
कालच्या सेमी, आपल्या सेमीत ना?
या पुढे लागलेल्या दोन तीन गाड्या फॉल झाल्या.
होय.
शेवटी नशिबात खेळावं, त्या गाडीच्या नशिबात काल गुलाल होता म्हणून तिला मिळाला.
आपल्या नशिबातच नव्हता काल गुलाल. अरे आपण म्हणत होतो, माझ्या एका माइंडमध्ये म्हणत होतो आज गुलाल हाय बहुतेक, आज गुलाल हाय बहुतेक.
होय, तसं वाटत.
तर ते झालं. खरं आपल्याला काय त्याच्याबद्दल राग नाही, कारण की प्रत्येकानं असं समजून घेतलं पाहिजे की बाबा ही काय मालकाने केलेलं नाही.
मालक कुठलाच करू शकत नाही हो तसं.
हे हा.
त्याला काय एवढं भाडं देऊन काय दुसऱ्याच्या गाड्या बाद करायला येणार आहे?
हा, तेच आहे खरं. ते कडे जे असतंय बाबा, म्हणजे ज्या मालकाच्या अंगावर ते दुसऱ्या मालकाची गाडी आली आहे, नंदी आली, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असं होतो, ते नंदीचं नाही ते मालकाकडे डापरते ती, तुझ्यामुळे असं झालं, अरे त्याने काय केलंय.
त्याने कुठं काय केलं? नंदी आहे ते, मुक जनावर आहे, त्यासनी काय कळतंय. हे आज आपल्याला शेअर करायचं होतं, कारण की या चूक असं होऊ शकतं प्रत्येकाच्या याला होतंयच, प्रत्येकाला ह्यो अनुभव आलायच.
होय.
फक्त मालकाने आपलं संयममध्ये राहिलं पाहिजे की बाबांनो ह्या मालकानं काय केलेलं नाही, हे नंदीकडून झाले.
हा, ते चुकून होतो.
चुकून होत ती काय आता आपण जाणून बुजून असं कोणी करत नाही.
नाही.
मग काल आपल्या 3 नंबर तासाला 2 नंबरमध्ये आली, काही वाटलं नाही. म्हटलं ही शेवटी नंदी मुख्य जनावर आहे.
हो.
फक्त बेकार वाईट वाटलं की आपलं अजून नशीब उघडायचं आहे ते गुलालाच्या बाबतीत, एवढंच.
हा.
एवढं जरा बेकार वाटलं.
हो.
हे विषय आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओ माध्यमातून हेच आपल्याला सांगायचं आहे की असं कोणावर एकदम असं रिॲक्ट होऊ नका की बाबांनो तुझ्यामुळं आमची वाट लागली, तुझ्यामुळं असं झालं तसं झालं. ते काय मालकाने केलेलं नसते.
काही.
शेवटी यासनी बोलता येत नाही.
हा.
ह्यांच्या डोक्यात एकच असते, पळायचं पळायचं, नुसतं पळायचं.
<laughs> हा.
मग ते कुठं पण इकडं पळायचं का तिकडं पळायचं ते त्यासनी काय कळत आहे. तरी वाकडे गेली तरी पळते ते, पडला पडून उभा राहिला तरी पळतोय, असं असतं यांचं.
काय ते शेवटी. हो.
बरं चला, आज हीच शेअर करायचं होतं. आणि पुढं तुम्ही बघू शकता आपला ब्रह्माशेट कसा पळाला. ब्रह्माच्या नाक्या पण करायच्या, मागल्या नाक्या वाढलेल्या.
ते पत्र्या निघले, त्या सगळ्या पत्र्या काढायला गेल्या आणि पहिल्या जाईल.
चालतंय. आणि हे रायबा शेठ, रायबा शेठला 15 दिवसानं जाता मैदानात. आता व्यायाम बियाम घेतो जरा. पाहुणे एक टाके भैया याला.
पाहुणे व्यायाम घेऊन आज झोपे की.
आज झोप्या
झोपे की तर का.
ह्याला आणि ह्याला झोप्या काय?
हा, ते ब्रह्मांड.
बाबऱ्या.
बाबऱ्याला दोघा. हा.
बाबऱ्याला पाहुणे टाके कर एकदा.
आधी चालूया दोघासनी, दोघासनी नाही पाहुणे नदीत.
ह्याला ह्याला बाबऱ्याला नव, ब्रह्माला पाहुणे टाके काय?
ब्रह्माला ब्रह्माला काय वेळ पाहुणे टाका नाही, मग तीन नेऊ पाहुणे टाका.
मला भ्याज वाटते रे.
नाही काय पाहुणेच काय नाही इसने लावायचं पण काय सांगा, वड नाही कर नाही पड्याला बिड्याला जाईल नदीत पाहू.
त्याला एक पर्याय दिला
लांबडं काचरा लाव दोन आणि बघू परत.
ते एक पर्याय बुडल त्याचं भ्या वाटते रे.
नाही नाही, तसं काय नसतं.
त्या मालकाला फोन करूया आपण, कधी पाहुणे टाकले का विचार.
हा. चालतंय. बुडत नाही.
मग त्याला नथ टाकूया, नथ.
हा, पुढं.
नथ टाकायची, नथीला एक बारकी दोरी बांधायची.
हा. हा, ती वर कांड्या बिंड्या बांधा.
हा, तेच की कांड्याला म्हणजे नाही बाबा वाटली रिस्क, ती दोरी वाटली की मग येतोय तो बाहेर, कारण की नदी खोल आहे हो ती.
चाल.
बघूया ट्राय एकदा करून बघूया. मग तिथे कमेंट पण आले रे लई, पवनी टाका भरपूर फरक पडणार.
जाऊ ये तीन घेऊन.
आणि
हा, मी काय म्हणतोय, आत्ता लागली झोपे आहे दोन.
ही दोन
हा, आणि आणून चालू जरा.
बरं चालतंय, चला.
काय माहित आहे का, व्यायाम पाहिजे झिंजारला पाहिजे. आता कसं स्लिम झालाय जरा.
असंच पाहिजे.
हा, आता ह्याच्या बराच काय खराब नाही बाबा, मला योग्य वाटतं.
कसं दिसतंय चिकन बघतोय आणि कसं काय झालंय बाबा?
है ना? याला येस, तेवढी त्याचं काय तर करू येस नाही.
ती पाईप टाके.
हो का?
बारीक पाईप हुडकून टाके.
लागून बिगून गेलो काय तर आहे आड.
आणि शिंग.
बसलाय बघ.
शिंग आता कुठं गेलं? काल तुला लागलेलं दाखवलेलं का मी बोटाला? शिंग त्या अशी वरबाडली ते मांजर, मांजर कसं वरबाडतं का तशी शिंगाची वाट लावली त्यानं. मी चोळा गेलो शिंगून घुसलो का त्याचं ते उदासलेलं बोटात घुसलं. हो का, हे घुसलो बोटात माझ्या. आयुष्य पदीनं लागा पाकच वाट लावल्या भैया शिंगाची. काय करायचं रे ह्याला? बरं ये.
अरे आता बोलून नाही केलं पाहिजे, पण ते असतंय त्याला घाण सवय. त्याला मग अशा ठिकाणी बांधला पाहिजे.
भैया शेठ, मी म्हणतोय माझं काय म्हणणं आहे, आज थांबूया ह्याला चालवायचं.
मग?
मैदान खेळून का आला हे?
तो 30 तारखे.
मग आज किती? 2 तारीख.
2 तारीख.
1 आणि 2 राहू दे, 3 दिवस जरा बसू दे, आज बसू दे.
आजच थांबू दे, उद्या परवा उद्या चालू उद्या.
जरा हा, आज फ्रेश दिसायला लागला. मैदानात फ्रेश दिसत नव्हता येऊ एवढा.
आजारी होतो उद्या.
आणि मला हेच आवडत.
काय? वशिंड.
वशिंड वशिंड मग.
जरा कमी झालाय बरं का लई.
होय, चोळायसाठी यायला लागलाय जवळ.
याला फक्त जरा शेपटात हात घालाय नाही बरं का जरा.
शेपटाला गडी आलं ना झालाय.
करायचं एक प्रयत्न करायचा की आता थांबा त्याचं सगळं त्याला
स्टेप बाय स्टेप.
फेराय टाकायचं आता, मैदान नाही करायचं.
फेरा असा टाकायचा की ह्याला वाढला वड निघाली पाहिजे, लांबला पाहिजे. भैया शेठ,
हा.
आजपासून व्यायाम चालू मग ते करायचा.
करा की आजपासून.
आणि तू?
मी करणार आहे.
का बसून आज आम्ही जवळजवळ एक महिना झाला व्यायाम चालू करतो कारण आज
नाही, उद्यापासून 100 चालू.
काय झालं विषय?
3-4ला तरी इथे येणार शेत.
मी म्हणलो मी तर आजपासून चालू करतो, कारण की जिमला पण जात नाही.
4-5 वाजेपर्यंत येणार.
होय. जिमला पण जात नाही, कारण शरीराकडे पण लक्ष दिलं पाहिजे नुसतं.
होय. अंगाळ असल्या व्यायाम नाही तेव्हापासून पाक असं म्हणजे जड जड
जड जड अंग अंग झाले आणि म्हणून तर मी म्हणते आजपासून चालू करायचं.
हलकापणा राहिला. तासाच्या कामाला पण 10 वाजता.
होय, ही बघा की ही पाक गेले, काय म्हणते त्याला, कॉलर.
कॉलर.
कॉलर पाक गेल्या, शोल्डर पाक गेले.
दंड इजलं. थायच थायच तर एवढी कमी झाली हा. बस मग आता टायर आहे, टायर आणि होतं इथं तिथे शेड टायर आणि वजन आणि डंबेल्स.
जिम मारायला गावठी व्यायाम आपल्याला आवडतो.
गावठी व्यायामच करायचा आता बस. वजन डंबेल्स एक आणया, डंबेल्स आणि बार आणया नुसतं.
साईज नाही वाढत पण. हा, डंबेल बाजार तेवढं.
चेसला काय डिप्स मारायच्या, सपाट्या मारायच्या भरपूर चेस.
12 डंबेल्स नुसतं आणून एक टेबल तेवढा आणून चेस माराय.
बस झाले.
बाजार.
तर आज मग तू सुरुवात करायची व्यायामची. आज मग तू 100 सपाट्या मारायच्या.
100?
म्हणजे थांबून रे.
तरी पण पाय भरून येणार.
येऊ दे की. म्हणजे माझं टार्गेट आहे एका महिन्यात 500वर जायचं.
मग जाणार की, पण लगे डायरेक्ट 100 म्हणजे लय होणार.
थांबून थांबून नॉनस्टॉप झालं.
होय की, पण थांबूनच तरी पण 100 जास्त होणार.
मग आपलं हे करत तुझं तू फोनवर बोलत होता तोवर माझ्या तीच झाली आपण.
हा, उद्या उठला पाहिजे.
आपलं नाही, आपण एकदा ठरवलं तर ठरवलं. आता मग ते जरा काय झालं, सगळ्यात बेकार वाटतं पॅक गेलं, पॅक गेलं, सिक्स पॅक पाकच. ते काय लगेच पहिलं पडली, त्यामुळे काय लगेच पडतील. मग कार्डिओ जास्त करायचा. तर आज ही डोक्यात आहे आमच्या. चला म्हटलं जरा थोडासा व्यायाम शेअर करू. सपाट्या मारले नॉनस्टॉप किती मारू भैया? चॅलेंज लाव चल. आ आ, ह्याच्यात बोलायचं नाही.
हा.
मी नॉनस्टॉप सपाटी किती मारू शकतो आत्ता या कंडिशनला बघून आत्ता?
तुम्ही आता लईत लई 20.
20?
हो.
बघ, 30 मारू का?
20 मारणार की, 20 ते 25 लईत लई.
आता एकदा बोल.
20 ते 25च.
25च्या वर नाही.
नाही, म्हणजे दमणार मारशील आता जिटीनं.
<laughs> झेटीन नाही.
दमणार.
चल कळेल तरी बघा काय राहिले का नाही अंगात.
हा, चालतंय की, माराय.
25 म्हणजे जे व्यायाम करते त्याच्यासाठी चिंती चोर आहे.
हो.
कारण आपण मारतोय म्हणजे आपला जवळजवळ मला वाटते 2-3 महिने गॅप पडलाय, तसे मारू शकतोय भरपूर सपाट करत.
पहिला दिवस आजचा लय दिवस.
जरा स्टेप बाय स्टेप ना उद्या दवाखान्यात जायला लागेल.
होय.
कणकणीला इंजेक्शन करा.
होय होय.
सपाट्या 2-3 प्रकारच्या सपाट्या आहेत.
माहिती आहे की मला. हो.
कसल्या मारायच्या
आता काय कशा पण मारा.
म्हणजे बघ ही
हाफ. हां. हां.
का ही नुसती होती.
हां, अशा लय मारशील.
<laughs> उभा राहून उठावू शकत काय मारे का?
उभा राहा. हो. हो. मारा.
बरं, वेट ठेवायची का नाही?
तुमचे तुम्हाला येत पाहिजे.
राहू दे वेट.
हं.
मोजणार का?
हां, उड्या मारून ती आणि हां, तसे नव्ह, साईड साईड जंप पण झालं पाहिजे त्यात.
हेच घ्या बघ, हेच म्हणतोय बघा.
असं तसं नव्ह, साईड जंप. हा, असं मला
तसल्या 25 म्हणतोय तू. हा
अशा पण मारायला पाहिजे.
दाखव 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 की. जर बाया शेटची रानातले कपडे आहेत, त्यामुळे तसं दिसते.
माशा मारू गे भैया. <laughs> किती मारत होतास तू सपाट्या?
500.
भैया पण कबड्डी प्लेअर होता बरं का. 500.
म्हणजे सुरुवातीला इंग्लिश नाही.
हा.
असं लय दिवस मारत होतो, पुन्हा 500 जायला लागले.
जिम केलीच नाही सा नाही?
जिम नाही.
तुला का कोड्यात पाडलंच मला हे. मी म्हणून उड्या मारून करायला.
पाच.
बघ, एक ट्रायल बघ, दाखवतो.
हां.
बरोबर आहे का?
हां, बरोबर.
25, 26 मारतो आता. बघ बोलतोय का.
बघ, हां, एक, दोन. फास्ट झालं पाहिजे दादा.
किती झालं रे? किती झालं भैया?
मस्त आहे की. 15.
अरे बा. किती झाले?
23, 24, 25. तरी उठताना सगळं बैठक झाली पाहिजे. कसं आहे, मी सांगितलं होतं तेवढ्याच झालं.
अशी पण आज जिमचा फील झाला. जिममध्ये भैया
हां.
एक तास नुसतं मला कार्डिओ.
हां.
15-20 मिनिटं नुसते डंबेल्स.
होय.
बाकी काही मारत नव्हतं.
हां हां.
स्टॅमिना वाढला पाहिजे.
आता काय या ना स्टॅमिना ना, अहो 50 सपाट्या म्हणला तर 5 किलोमीटर पळायला लागत होते.
महत्वाचं आहे का माहिती का?
हां.
हे हे करून काय उपयोग?
नाही नाही, खस पाहिजे.
एखादा माग लागला तर
पळाय.
थांब बाबा, माग लागणार जमला पाहिजे. चला, आजपासून व्यायाम चालू. वजन बघायचं होतं, वजन पण शेअर करूया आणि एका 15 दिवसांनी वजन शेअर करूया. सिक्स पॅक पण
होय, पडलं पाहिजे.
शेअर करतो पडल्यो.
हां हां.
आणि पडतीलच. आणि ही माझी जागा, ही पण ही जागा.
हो.
रायबा जागा मी करणार.
उद्या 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 मी कर.
मॅट पण आहे, मऊ आहे.
हां.
है ना?
होय, भारी वाटते.
उड्या बिड्या मारा.
हो.
बस झाला आजच्या पुरतं.
अहो, सपाट्या.
चला, वैरण काढायचे. व्यायाम विथ वैरण, त्यात पण व्यायाम होतोच आपला.
हो, व्यायाम टायमिंग सकाळ लवकर आलं पाहिजे, फ्रेश झालं पाहिजे.
आता लवकर काय करायचं भैया, बैल बाहेर काढायची, लोटायचं, व्यायाम करायचा आणि मग वैरणीला इकडे शिरायचं. मग घरात जाऊन आपल्या आंघोळ बिंघोळ फ्रेशच होत. राधा बसल्या इकडं, आपली रायबा शेटची आहे इकडं, राधाची आहे. दोन टायमाच कुठं करे.
टाइमपास करे लागली.
आणि इकडे लक्ष्मी. राकेश आला नाही. राकेशला कमेंट येते त्या. एक नंबर माणूस आहे, एक नंबर स्वभाव आहे राकेशचा, बोलतो लय भारी. का तेच की त्या व्हिडिओत बोलला नव्हता का, पळतील की आपली पण,
आपल्याला पण.
आपल्याला पण मागतील की कधी ना कधी. ते माणसाचं लय आवडलं रे तसं बोललेलं.
हा.
काल वायच खुश झालेलं, गटपास झालेलं.
होय होय. झाला म्हणला.
ते त्याचा पण माझा पण स्विच ऑफ झाला काल पण. त्यासनी खाद्य ठेवायचं आहे, खाद्य ठेवतो.
खाद्य ठेवायचं आणि वैरण
आणि रायबा शेट ही पाडतोय बरं का लागा सारखं. हो गेला बघ पाडायला.
जरा आकडे या इकडला.
ही पुढलं मग काल परवा दिवशी पण पाडलेली जाळी.
आता काय करू त्या?
हा
सगळं.
भैया आत घेऊया सगळेच.
कोणाला आता
तावते आत्ता नऊ दुपारी लय तावते लागा.
कशाला असू दे की बाहेर. अहो ते दादा सगळी सवय पाहिजे मैदानात पुन्हा गारवा मागते ती.
गार बाई
होय.
लय लाड होते.
लय लाड होतो उलट उन्हात पाहिजे आता 10 वाजता. जरा ते काढून तिकडे करू उद्याच्याला.
बरं वैरणी सोय केली पाहिजे भाई शेठ.
वैरणच करायची.
शेत वैरण लावायची तर काय म्हणतो तिथं पलटी मारायची का?
आणि थोडी मैदानात
हा हत्ती कसं लावूया कर भैया इथं ह्या ही
कुठं मध्ये त्याकडे लावायचं. त्यात मग काय करायचं आता?
झालं का वैरण संपत आली हा.
तेच की.
काय तर सोय केली पाहिजे बघ.
मक्यानवाल्याच आणि तुझ्याला
इथं आत्ता वैरण लावावी तर पावसाळ्यात येईल आपल्याला उपयोगी. हितनीकडे ठेवायचा नव्ह का?
पावसाळ्यात टेन्शन नसते वैरणीचं काय.
ती नव हितनीकडे ठेवायचं नव्ह का?
ते होय ते ठेवायचं इथं उगवून तिकडे किस्त आलं उगवून बघितलं का?
होय बाई काढून पाणी लावलं पाहिजे.
बघू काय आणि डेपुटी म्हणते जर म्हणलं तर सगळं संपलं आपलं काढायचं तर काढायचं मग.
होय, ती पण होईल हा नाही म्हणजे एकदम आपलं एक पाटकं होईल. चालतंय. आणि उन्हाचा कडाका नावानं वाढायला लागलाय. रायबा शेटला चालवायचा आहे.
उद्या.
उद्याच की. हे आता हे उद्याच्या व्हिडिओ शेअर करायचं आपण.
हां हां उद्या चालू परवा दिवशी.
बसू, 2 दिवस बसू, पवनी टाकू तिघासनी पण.
2 दिवस नाही बसवायचं, लगेच पाहुणे नाही टाकायचं.
मग?
चालवायचा रायबाला पाट्या बिट्याला चालवू आणि मोकळ्या पाट्याला पाटा आणू.
पाट्याला चालू आहे आता बाजार.
छकडा राहून देऊ, उद्याच्याला पाटा आणू आणि पाट्याला चालवू दोन्ही.
रायबान बाबरे.
बारका पोरगं कोणतरी बोलवून पाट्या उभा करायचं.
हां हां.
बघायचं झालं खायला, पण ती ब्राह्मण कुठं चालतंय, खाली गेलं वळलं म्हणजे पळायला.
बाबरे आहे की.
हे बाबरेच की.
इसनील दाव बांधायचं.
आणि धरायला पुढं.
होय. बरं चला, वैर कुठलीही काढणार आहेस?
काढायचं.
मी असं खाद्य ठेवू का तोरून?
मग ते खाली ठेवायचं जरा आलं कोवळं होईल. हा, मटण करायला पाहिजे थोडा.
नको नको, कंच लागू दे. काय करू, हे आणि ही कडबा मिक्स टाकू. कडबा एक डम्पिंग भरून आणू अजून एक कडबा.
काय? ना नाही आता आता मिळते.
मिळते की? कडबा मिळेल की, चौकशी करायची. मग पावसाच्या आधी आपलं एक डम्पिंग, मी म्हणतो इथंपर्यंत कडबा ठेवायचा, रचायचा. पावसाळ्यात सोय होईल आपली कडब्याची.
बैल बांधायचं आता आपल्याला, बैल बांधायचं कसं आहे? ते केलं पाहिजे आता उद्या त्या बैल.
हा, बैलाचं नाव का करे काहीतरी.
ते आणि दोन आले की.
मग काय करायचं, इकडे मागं वाढवे डाम टाकून. हा,
काय करूया माहिती आहे का? कळलं का?
इथं मोठा डाम टाकायचं मग तुझ्या.
हो का, तिथे एक म्हणजे ह्या शेडाच्या उंची गेलं पाहिजे, कारण इथं चढ झालाय आता.
होय.
हम्म? परत ना इथं जरा आपण माती बिती टाकून चांगली प्लेन करू. आत पण आत काय झालंय प्लेन आता, कारण माती टाकली तर आणि वर जाणं मग तावतंय आधीच.
होय.
इथं जरा उंची डांब जाऊन इकडं मोठं शेड करू. इथं बघ एवढं जर केलं इथं बघ तू.
हां, चिक्कार झालं.
मागे तिथनं तिथे एक बैल बसतोय, तिथनं इकडे एक दोन बसती, पाच बसती एका लाईनीत या. इकडे एक दोन बसती.
जाळी मारून ठेवायची बाहेरच मग.
वैरणीचा आत होतंय तिथं, तिथं कुठं मशनीच करायचं तिथं.
कुठं? तिथं काय
हां,
डेपुटी काय म्हणते, बोकड करायचे
शर्ट तिकडं टाकायची पडेल शेड.
जाळीत गायच्या तिकडं.
गाय आहेत तिकडं आणि कोंबड्या त्या जाळीत आणि गाया आतल्या शेडातली.
चालतं. आत्ताही बांधतोय ते.
हे बैल बांधते तिथं गाया, म्हणजे बैल पण मातीत राहते ती.
होय, बघ्या ती स्टेप बाय स्टेप बाय केलं पाहिजे.
हां.
तर आम्ही अशी सवय लावली पाणी प्यायची गयासनी. त्यात आम्ही पाईप सोडतो अशी आणि अशी पाणी पिते बघ. ही रायबाची आहे, इकडं राधाची आहे, अशी पाणी पिते. ही राधा पण त्यांच्यामुळे शिकली आता अशी पाणी प्यायला. हे गेले नाटकं. मग हे आता पाणी पिऊन झालं की हे धुवून घ्यायचं सगळं स्वच्छ. परत ह्यासनी वैरण बांधायची. परत तिला पाणी दाखवायचं अजून लक्ष्मीला बाहेर तिघासनी पाणी दाखवायचं आहे. बाया शेट वैरण तोडायला लागलीत, ती वैरण घेऊन यायची.